नगर तालुक्यातील लग्नाळू युवकाची फसवणूक झाली आहे. सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन पत्नी फरार झाल्याची घटना घडली आहे. लग्न करून काही दिवस संसार थाटल्यानंतर घरातील सोन्याचे दागिने आणि लाखो रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार होणाऱ्या अहिल्यानगर शहरातील टोळीचा पर्दाफाश करण्याची मागणी नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथील अनिल गायकवाड यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे. या प्रकरणात पीडित पतीने स्वतःला खोट्या लग्नाच्या जाळ्यात अडकवून आर्थिक लूट झाल्याचा गंभीर आरोप केलाय. गायकवाड यांची ओळख नगर रेल्वे स्टेशन रोड येथे राहणाऱ्या एका महिलेशी झाली होती. संबंधित महिलेनं आपल्या मुलीसाठी योग्य स्थळ शोधत असल्याची माहिती दिली. काही दिवसातच तिनं गायकवाड यांना मुलीशी लग्न करण्यासाठी गळ घातली. अविवाहित असलेल्या गायकवाड यांनी तिच्यावर विश्वास ठेवून होकार दिला आणि 24 जुलै 2025 रोजी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आळंदी देवाची येथे विवाह केला. लग्नानंतर पत्नी बोलेगाव येथील घरी नांदण्यास आली. सुरुवातीचे 10-15 दिवसात संसार सुरळीत चालला. मात्र 6 ऑगस्ट रोजी मध्यरात्री पत्नी आणि तिची आई घरात मुक्कामी असताना कपाटातील बॅग उघडून 7 तोळे सोन्याचे दागिने, 4 चांदीच्या अंगठ्या आणि 4,30,000 रुपये रोख रक्कम चोरून नेल्याचा आरोप गायकवाड यांनी केला. दुसऱ्या दिवशी 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता कोतवाली पोलिसांकडून त्यांना फोन आला की तुमच्या विरुद्ध तक्रार आली आहे, हजर व्हा. पोलीस ठाण्यात गेल्यावर पत्नी, तिची आई आणि 20-25 गुंड प्रवृत्तीचे लोक तेथे उपस्थित होते. पोलिसांसमोर कागदपत्रांवर जबरदस्तीनं सह्या घेतल्याचा आणि नंतर घरी जाण्यास सांगितल्याचा आरोप त्यांनी केलाय. घटनेनंतर गायकवाड यांना कळालं की या महिलेचे माझ्याशी लग्न करण्यापूर्वी 3 विवाह झालेत. तर अशा प्रकारे लग्नाळू मुलांना फसवून त्यांची लूट करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. खोट्या गुन्ह्यात अडकविण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. या फसवणूक प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई न झाल्यास आत्मदहन करू असा इशारा गायकवाड यांनी दिलाय. तर या प्रकरणामुळे अहिल्यानगर शहरात लग्नाच्या आमिषानं होणाऱ्या आर्थिक फसवणुकीच्या घटना आणि अशा टोळ्यांच्या वाढत्या धाडसाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.